Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. एकनाथभाई म्हणाले, काय ती झाडी काय ती डोंगर यामुळे गुवाहाटीचं पर्यटन चौपट वाढलं.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज Solapur दौऱ्यावर आले. Solapur विमानतळावर दुपारी त्यांचं आगमन झालं. आमदार देवेंद्र कोठे, पोलीस आयुक्त एम राजकुमार, महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर ते हेलिकॉप्टरनं सांगोल्याला गेले. सांगोल्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा अनावरण प्रसंगी त्यांनी माजी आमदार शहाजी बापू पाटील यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला.
बापूसाठी मी एकच शब्द उच्चारतो, टायगर अभी जिंदा है.
शहाजी बापूंचे अनेक किस्से त्यांनी यावेळी ऐकवले.
हाथ बढ़ाकर आसमां छू लेंगे हम, अपनी हार को जीत में भी बदल देंगे हम.
एवढंच नव्हे तर आम्ही सर्वजण गुवाहाटीला गेल्यावर शहाजी बापूंनी काय ती झाडी काय ते डोंगर ही कविता केली.
काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल ओके मध्ये आहे.
या डायलॉगमुळे गुवाहाटीचं पर्यटन दुप्पट नव्हे तर चौपट वाढलं असं एकनाथ शिंदे म्हणाले. एवढंच नव्हे तर शहाजी बापू हा एक मजेदार कार्यकर्ता आहे.
अख्ख्या गुवाहाटीमधला पर्यटन व्यवसाय वाढून डबल नाही चौपट केला बापूच्यामुळे झाला तो. काय ती झाडी काय ते डोंगर.
मुख्यमंत्री असताना मी आणि देवेंद्र फडणवीस पायाला भिंगरी लावून फिरलो आणि अनेक विकास कामं केली असं देखील ते म्हणाले.
2.5 वर्ष आम्ही पायाला भिंगरी लावून या Maharashtra मध्ये फिरलो आणि त्यामुळेच या ठिकाणी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांनी कामाची पोचपावती दिली.
शहाजी बापूंना देखील मी असं मोकळं सोडणार नाही, त्यांना जबाबदारी दिली जाईल असा शब्द देखील एकनाथ शिंदे यांनी सांगोलेकरांना दिलाय. यावेळी उपस्थितांमधून मोठा जल्लोष झाला.
बापूंना देखील मी असं मोकळं ठेवणार नाही, बापूला देखील जबाबदारी देईन.
महावीर जयंतीनिमित्त सोलापुरात जैन बांधवांनी काढली मोठी शोभायात्रा. जैन मंदिरात मोठी गर्दी. सोलापुरातील बालाजी सरोवरमध्ये आजपासून सुरू झाला पाठारे फूड फेस्टिवल. रोज सायंकाळी विविध चवींचा शेफ बिंबा नायक यांच्या समवेत घेता येणार आस्वाद. सोलापूरच्या तापमानात घट, नागरिकांना दिलासा. 39.4 अंश तापमानाची आज झाली नोंद.
उजनी धरणातून भीमा नदीत पिण्यासाठी तसंच कालव्याद्वारे शेतीसाठी मोठ्या प्रमाणावर पाणी सोडलं जात असल्यामुळे पाणी पातळी झपाट्यानं होत आहे कमी. धरणातील पाणी पातळी आली 15% खाली. पुण्यातील पुरंदरजवळ होणाऱ्या आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी 6 महिन्यात भूसंपादन करणार, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांची माहिती.
सोलापुरातील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. 25% डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
मुंबई हल्ल्यातील दोषी तहव्वूर राणाला अमेरिकेतून भारतात आणलं. दिल्लीच्या पालम विमानतळावर विशेष विमानानं दाखल होताच NIA मुख्यालयात चौकशीसाठी नेण्यात आलं. 3 लग्न करणारा शिरोळ पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक इम्रान मुल्ला याला करण्यात आलं निलंबित. नाशिकच्या सप्तशृंगी गडावर चेंगराचेंगरी सदृश स्थिती. आदिमायेचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची प्रचंड गर्दी. प्रशासनाचं नियोजन हुकलं, पोलिसांची होते दमछाक. मी निर्दोष आहे, मला सोडा. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडची कोर्टात केविलवाणी मागणी. मुंडे व त्यांची गँग औरंगजेबाहून क्रूर, कारण औरंगजेबानं स्वतःच्या बायकोला कधी तुरुंगात टाकलं नव्हतं. करुणा शर्माचा धनंजय मुंडेंवर घणाघात.
शाईन 100 लिवो खरेदी करा आणि मिळवा 24 इंची टीव्ही किंवा 3000 रुपयांचा cash discount. Hornet 2.0, CB 200X and SP 160 खरेदी करा आणि मिळवा 7000 रुपयांपर्यंतचा डिस्काउंट. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
अवघ्या 7 दिवसात अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प बॅकफूटवर. 90 दिवसांसाठी टॅरिफला दिली स्थगिती, मात्र चीनवर टॅरिफ वाढवून 125% केलं. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात आणखी एक प्रताप आला समोर. गरीब रुग्णांसाठी असलेल्या 35 कोटी 48 लाखांचा निधी गरिबांसाठी कधी वापरलाच नाही.
2028च्या ऑलिम्पिकमध्ये क्रिकेटचा समावेश झाल्यानं भारतासह 6 देशाचे पुरुष आणि महिला क्रिकेट संघ सहभाग घेणार. सर्व सामने T20 स्वरूपात खेळवले जातील. प्रत्येक संघात 15 खेळाडूंचा असणार सहभाग. उद्धव ठाकरेंनी फक्त नमाज पढायचंच बाकी राहिलंय, तर संजय राऊत आता नव्यानंच मुसलमान बनले आहेत, प्रकाश आंबेडकरांचा टोला. भविष्यात मी काँग्रेससोबत नाही तर दुसऱ्या कोणत्या तरी पक्षात जाईन आणि मलाही मंत्रिपदं मिळतील, सांगलीचे अपक्ष खासदार विशाल पाटलांचं विधान.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
अखिल भारतीय Marathi साहित्य महामंडळाच्या अध्यक्षपदी मिलिंद जोशी यांची निवड. नव्या पदाधिकाऱ्यांना 99वं, 100व्या आणि 101व्या संमेलनाचा असणार मान. इतिहास हा इतिहास म्हणून मांडला गेला आहे तर बघितलाही पाहिजे. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या फुले चित्रपटावर छगन भुजबळ यांचं भाष्य. सिनेमाला विरोध न करण्याचं केलं आवाहन. मंगेशकर रुग्णालयाप्रकरणी भिसे कुटुंबियांनी आर्थिक मदत नाकारली. पैसे नको, मात्र चुकीच्या लोकांवर कारवाई करण्याची केली मागणी. रुग्णालयानं कुटुंबाची बदनामी केल्याचा केला आरोप. अवैध वाळू उत्खनन प्रकरणी भंडारा येथील उपविभागीय अधिकाऱ्यासह तहसीलदार निलंबित. भ्रष्टाचारात लिप्त असल्याचा विभागीय आयुक्तांच्या चौकशीत ठेवण्यात आला ठपका.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.